ही घटना आहे पुण्यातील. आता सचिन आणि पूजासोबत काय घडलेलं आहे पहा. पूजाने तिला बघायला आल्यानंतर नवऱ्याला असं काही होणाऱ्या नवऱ्याला असा काही प्रश्न विचारला की त्यानंतर सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यानंतर पूजाचं सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्रातून, संपूर्ण महाराष्ट्रातून पूजाचं कौतुक केलं जात आहे. मग पूजा म्हणाले की मला होणाऱ्या नवऱ्याच्या त्या दोन गोष्टी पाहायच्या आहेत. नक्की घटना काय आहे पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. सचिन हा IT क्षेत्रामध्ये काम करत होता. पुण्यामध्ये त्याचे फ्लॅटसुद्धा होते. तसं त्याच्याकडे बॅकग्राऊंड चांगलं होतं, म्हणजेच पैसा थोडाफार चांगलाच होता. परंतु पूजाने असं काही त्याला विचारलं की त्यानंतर हे लग्न मोडलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून पूजाचं कौतुक होतं आहे, तर पूजाने घेतलेला निर्णय योग्य होता. मग पूजाने असं काही त्या मुलाला प्रश्न विचारला की हे नातं जे आहे तुटलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पूजाने विचारलेल्या त्या दोन प्रश्नांची चर्चा होत आहे. मग असं पूजाने त्या सचिनला काय विचारलं होतं पहा. ही घटना पुण्यातील आहे आणि त्यानंतर अशा घटनांमध्ये वाढ होत आहे. सचिन जो होता तो पूजेच्या गावी गेला होता, तिला पाहण्यासाठी येणार होता. सर्व काही रेडी होतं, सर्व काही जण तयार होते. त्यानंतर सचिनच्या घरचे, त्यानंतर पूजेचे घरचे सर्वजण उपस्थित होते. पूजेचे मामासुद्धा तिथे उपस्थित होते. मग पूजाने असं काय विचारलं असा प्रश्नसुद्धा तुम्हाला पडला असेल. पूजेची मैत्रीण साक्षी जी होती तिच्यासोबत सुद्धा हा प्रकार घडलेला होता. साक्षीसोबत घडलेल्या प्रकारामुळेच हा अनुभव तिला आला होता. पूजेची मैत्रीण साक्षी जी होती तिने सुद्धा असंच काहीसं तिच्यासोबत घडलं होतं. मग या अनुभवातून पूजाने असं केलेलं आहे. आता सचिन जो हा होता, सचिन एकुलता एक घरात होता. तो IT क्षेत्रामध्ये काम करतो, त्याला चांगला पगारसुद्धा होता. मग त्याच्या घरच्यांना वाटलं की IT क्षेत्रामध्ये आहे, त्याला पगारसुद्धा चांगला आहे, त्याचं लग्न हे निश्चितच होणार आहे. परंतु त्यांना असं माहिती नव्हतं की पूजा जी आहे त्या सचिनला असं काही विचारेल आणि त्यानंतर त्यांचं लग्न मोडेल याचा कधीही विचार केला नसेल. कारण की एवढा पैसा असून, त्यानंतर पुण्यामध्ये फ्लॅट असून त्यांना वाटलं की हे लग्न जमणारच आहे, 100% लग्न जमणारच आहे. कारण की पूजा दिसायला सुंदर होती, सांस्कृतिक होती. परंतु त्यानंतर पूजाने हे विचारल्यानंतर अक्षरशः त्यांच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकली. त्यांनासुद्धा असं कधी वाटलं नसेल की एक नवरी आपल्याला अशा प्रकारचं काहीतरी विचारेल. बघण्याचा कार्यक्रम व्हायच्या अगोदर दोघांचं लग्न व्हॉट्सअपवर त्यांचे एकमेकांचे बायोडाटा पाठवले होते. त्यानंतर सचिन म्हणाला होता की मुलगी खूप सुंदर आहे, आपण बघायला जायचं. त्यानंतर पूजा जी होती, पूजासुद्धा म्हणाली बघायला येऊ द्यात, पण मी ते दोन प्रश्न त्यांना विचारणारच. अखेर तो दिवस उजडला आणि ठरलेल्या तारखेप्रमाणे सर्वजण उरकले, सर्वांनी उरकले होते. सचिनच्या घरच्यांनी सुद्धा उरकले. सचिनच्या घरचे खूप खुश होते, कारण की आपला मुलगा आता चांगल्या पदावर आहे, चांगल्या नोकरीला आहे, त्याचे स्वतःचे पुण्यामध्ये फ्लॅट्सेस आहेत आणि त्यानंतर त्याचं लग्न हे होणारच आहे, त्यामुळे घरचे खूप खुश होते.
इकडे मग पूजासुद्धा तयार होती आणि पूजाने ठरवलं होतं की आपण काहीही झालं तर त्या नवरदेवाला हे विचारायचंच. पुण्यामध्ये घडलेल्या या प्रकारामुळे संपूर्ण महाराष्ट्रात याची चर्चा आहे. पूजाचं सर्वत्र कौतुक होत आहे, कारण की तिने असं कृत्य केलेलं आहे. दोघांची बॅकग्राऊंड वेगवेगळी होती, म्हणजे सचिनकडे पैसा होता, त्याच्याकडे IT क्षेत्रामध्ये त्याची नोकरी होती, पुण्यामध्ये त्याचे फ्लॅट्स होते. आणि त्यानंतर इकडे मग पूजाचं एक सर्वसामान्य कुटुंब होतं, थोडंसं गरीब घराण्यातील कुटुंब असं होतं. परंतु पूजावर चांगले संस्कार होते. ती थोडीशी शिक्षण तिचं झालं होतं, परंतु तिच्यावरचे संस्कार हे चांगले होते, त्याला सर्व गोष्टी माहीत होत्या. तिचे जे वडील होते ते काबाड कष्ट करायचे, कारण की तेही एक शेतकरीच होते. पूजेच्या आईवडिलांच्या डोळ्यावर सुद्धा, चेहऱ्यावर सुद्धा जे हास्य होतं, त्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान होतं की कारण की एवढे दिवस आपली मुलगी बिना लग्नाची आहे, आता तिला चांगलं स्थळ आलेलं आहे. परंतु मुलीने असं ठरवलं, म्हणजे पूजाने असं ठरवलं होतं की नवरदेवाला ते विचारायचं म्हणजे विचारायचंच. आता एकीकडे सचिन हा पूजाला बघण्यासाठी येतोय आणि दुसरीकडे पूजा जी होती, पूजाच्या मनात एक वादळ गोंगावट होतं आणि तिच्या मनात सतत भीती निर्माण झालेली होती की आपण हे करतोय ते योग्य आहे का. तिची मैत्रीण साक्षी होती, तिला सुद्धा एक सॉफ्टवेअर इंजिनियर मुलगा बघायला आला होता, परंतु तिची परिस्थिती त्यानंतर खूप भयंकर झाली आणि याच अनुभवातून पूजा जी आहे ती आता समोर जाणार आहे. मग ती असा प्रश्न त्या नवरदेवाला काय विचारणार ते पहा. सचिन जो आहे आपल्या गाड्या घेऊन तो पूजेच्या घरी पाहण्यासाठी येत होता. इकडे पूजा जी होती ती नटून थटून बसली होती, परंतु तिच्या मनात एक वेगळंच वादळ निर्माण झालेलं होतं. तिला प्रश्न सतत सतावत होता की आपण हे करतोय ते योग्य आहे का. पूजाची मैत्रीण जी होती साक्षी, साक्षीसोबत सुद्धा हा प्रकार घडला. साक्षीला वाटलं की आता आपण बाहेर कॅलिफोर्नियाला जाणार, कारण की मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. मग एके दिवशी पूजाला फोन आला की साक्षीचा फोन आला, पूजा मी फसले ग, लग्न करून फसले, असं तिला फोन आला होता. मग अशीच घटना माझ्यासोबत तर होणार नाही ना, पूजाला असं नेहमी वाटायचं. आता साक्षी नेहमी रडत रडत सांगायची की मी खूप फसले आहे ग, मी आता यातून कसे वाचू. तेव्हा पूजाने विचारलं की नक्की काय झालंय ते मला शांतपणे सांग. तेव्हा साक्षीने सांगितलं की मुलगा दिसायला चांगला आहे, परंतु त्याला व्यसन आहे, त्याला अनेक आजारसुद्धा आहेत असं तिनं सांगितलं. इथे त्याला खूप विचित्र बाहेरच्या सवयीसुद्धा लागलेल्या आहेत, तो नशासुद्धा करत आहे, वेगवेगळ्या महागड्या दारूसुद्धा पित आहे, त्यामुळे त्याला खूप आजार झालेले आहेत असं साक्षीने पूजाला सांगितलं होतं. त्यामुळे ती सतत रडायची आणि रडत रडत पूजाला सांगायची. तेव्हा साक्षी म्हणाले की तो फक्त एक प्रश्न विचारू नको, मी सांगते तसं विचार. मग इकडे सचिन जो होता तो बघायला आला आणि त्यानंतर पूजासुद्धा आता तयार होती. आता सचिन आणि पूजा एकमेकांसमोर होते. सचिनने पूजाला प्रश्न विचारले, तुझं नाव काय, तुझं शिक्षण किती आहे? तेव्हा तिने सुद्धा योग्य ती उत्तरं दिली. मग सचिनच्या घरच्यांनी तिला चालण्यासाठी सांगितलं, थोडंसं चालून दाखव, असा सुद्धा एक विचित्र प्रश्न विचारला.
तिनं तेही करून दाखवलं. मग पूजाला विचारलं की पूजा, तुला सचिनला काय विचारायचं आहे का, असं पूजाला सांगण्यात आलं. आता पूजा म्हणाली की मला सचिनची कुंडली नको किंवा त्याचा पैसा काहीच नको, मला त्याचं हेल्थ रिपोर्ट कार्ड चेक करायचं आहे, म्हणजे त्याला कुठला आजार आहे का मला तेही चेक करायचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला त्याचा सिबिल स्कोअर चेक करायचा आहे. पूजा असं म्हटल्यानंतर सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. पूजाला तिच्या घरचे म्हणले, तुला लाज वाटत नाही का असं काही विचारायला? पूजेच्या मामाने मग पूजाचा मामा फायनान्समध्ये कामाला होता, त्यामुळे त्याने सचिनचा सिबिल स्कोअर चेक केला. तेव्हा त्यालासुद्धा मामालासुद्धा आश्चर्याचा धक्का बसला, कारण की त्याने एक दोन कर्ज घेऊन ठेवली होती. आता पूजेच्या घरच्यांनी विचारलं की मुलाला एवढा पगार आहे, त्याचे फ्लॅट्स आहेत, मग कर्ज का घेतलेलं आहे? मग सचिनकडे याचं उत्तर नव्हतं. आता सचिन अंगाने थोडा जाड होता, त्यामुळे त्याच्याकडे हेल्थ कार्ड रिपोर्ट मागितला तरीसुद्धा त्याने नकार दिला. त्यामुळे अधिकच संशय बळावला. पूजा घाबरत घाबरत सर्वांसमोर म्हणाली, हे बघा, मला मुलगा असा हवा आहे की तो पैशाने थोडासा गरीब असला तरी चालेल, परंतु त्याचं आरोग्य चांगलं पाहिजे. आता सचिनची आई आणि सचिनचे वडील, सचिनकडली जी मंडळी होती ती प्रचंड चिडली. तुम्ही आमचा अपमान केलेला आहे, त्यामुळे चला रे इथून निघा, असं मग त्यांनी म्हटलं आणि ते जाण्याच्या तयारीत होते. परंतु पूजाने घेतलेला निर्णय सर्वात अगोदर मामाला आवडला. मग मामाने हळूहळू पूजेच्या घरच्यांना समजावलं. पूजेचा मामा पूजाला म्हणाला की तू पहिल्यांदा हा जो निर्णय घेतला मला सुद्धा प्रचंड राग आला होता, परंतु आजकाल जी तरुण आहे हे कुठल्याही कशासाठी कुठल्याही कारणासाठी आजकाल लोन घेत आहे, फायनान्स करत आहे, त्यामुळे ते मग त्यांचं घर शेवटी बुडतं. त्याचबरोबर तो दुसरा प्रश्न विचारला हेल्थचा, तो सुद्धा योग्यच आहे. तर अशी ही घटना संपूर्ण घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.